हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. नवभारतच्या रोखठोकमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा. आजचा विषय आहे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री भूषण गवई यांच्यावर ज्या राकेश किशोर नामक वकिलाने, ज्येष्ठ वकिलाने, त्याचं देखील वय एकाहत्तर वर्ष आहे मित्रांनो, त्यांनी बूट फेकून मारला आणि मग एकच देशभर चर्चा झाली. आणि परंतु ते जे भूषण गवई आहेत त्यांनी सांगितलं होतं की या गोष्टीचा जास्त उहापोह करू नका, जास्त पब्लिसिटी करू नका आणि त्याप्रमाणे तो विषय आता मिटला होता. परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार श्री निलेश लंके यांनी दिल्लीमध्ये त्या राकेश किशोरच्या घरी गेले ते आणि त्यांना नगरी भाषेत खडसावलं असं ऐकण्यात आलं आणि महाराष्ट्रातील जे मीडिया आहे त्यांनी त्याची दखल घेतली आणि निलेश लंके यांचं त्या ठिकाणी जे संभाषण झालं त्या ठिकाणी ते गेले, ते देखील त्या ठिकाणी प्रसिद्ध झाले. आणि मग प्रेस बरोबर बोलताना निलेश लंके म्हणाले की हे जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत हे संविधानाप्रमाणे चालतात आणि त्यांना जरी बूट फेकून मारला तर तो देशाच्या न्यायव्यवस्थेला आणि सर्वोच्च न्यायालयाला मारलेला बूट आहे, त्यामुळे ते निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्यानंतर त्याच्या अगोदर काल परवा अहिल्यानगरमध्ये अभिषेक कळमकर जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पत्र दिलं आणि त्यांनी देखील त्या राकेश किशोर यांचा निषेध केलेला आहे. म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की
भूषण गवईंनी.
मांडले ते त्यांचे विचार आहेत, ते सर्वांनी ऍक्सेप्ट केले पाहिजेत, कारण ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. आणि खासदार निलेश लंके यांचं यांचं देखील ते मत असंच होतं, काही बोलले तरी ते ऍक्सेप्ट करायला पाहिजे, कारण ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत.
भूषण गवई.
आता मित्रांनो, हा जो किशोर राकेश आहे, हा जो गृहस्थ आहे ज्याने बूट फेकून मारला, ते त्या सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत, त्यांचं वय एकाहत्तर वर्ष आहे, त्यांच्यावर कुठलीही क्रिमिनल केस नाही किंवा काय नाही. परंतु ज्यावेळी त्यांनी तो बूट फेकून मारला त्यावेळी पोलिसांनी त्यांना अरेस्ट केली आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्ही असं का केलं, तर त्यांनी सांगितलं मी केलं ते बरोबर केलेलं आहे, मला कुठलाही पश्चाताप त्या बाबतीत होणार नाही.
बात यह है कि
मैं बहुत ज़्यादा आहत हुआ कि सोलह सितंबर को चीफ जस्टिस के कोर्ट में एक पी I L किसी व्यक्ति ने दाखिल की, तो गवई साहब ने उसका जो है पूरी तरह से पहले तो मजाक उड़ाया। मजाक इन the sense कि ये कहा कि भाई आप मूर्ति से प्रार्थना करो जाके, आइडल से कहो कि वो अपना सर खुद रिस्टोर कर ले। जबकि हम देखते हैं कि यही चीफ जस्टिस बहुत सारे धर्मों के खिलाफ, जो दूसरे समुदाय के लोग हैं, आप सब जानते हैं वो लोग कौन हैं, उनके खिलाफ जब कोई केस आता है तो बड़े बड़े स्टेप, जैसे मैं एग्जाम्पल देता हूँ, हल्द्वानी में रेलवे की ज़मीन पर एक विशेष समुदाय का कब्जा है, जब उसको हटाने की कोशिश की गई तो सुप्रीम कोर्ट ने स्टे लगा दिया तीन साल पहले, जो आज तक लगा हुआ है। ऐसे ही नुपुर शर्मा का जब मामला आया तो कोर्ट ने कह दिया आपने माहौल ख़राब कर दिया। ये सब तो कहते हैं, रोक लगाते हैं, वो सब करते हैं, बिल्कुल ठीक है, लेकिन जब हमारे सनातन धर्म से रिलेटेड कोई मामला आता है, चाहे वो जलीकट्टू हो, चाहे वो दही हांडी की ऊंचाई तय करनी हो, या कोई भी मुद्दा हो छोटा मोटा, तो उसके ऊपर वो ज़रूर ऐसा कोई ना कोई ऑर्डर पास करते चली आ रही है ये सुप्रीम कोर्ट, जिससे कि मैं बहुत दुखी हूँ कि ऐसा इन्हें नहीं करना चाहिए। ठीक है, उस आदमी को रिलीफ नहीं देनी थी, मत दीजिए, मगर मजाक भी मत कीजिए उसका। फिर उससे कहा कि आप जाके मंदिर की उसी मूर्ति के सामने मेडिटेट करें, हम कोई ऑर्डर, अन्याय ये इनजस्टिस ये किया कि उसके रिट पिटीशन को खारिज भी कर दिया। तो इन चीज़ों से लेकर मैं बहुत आहत था। वैसे मैं हिंसा के बहुत ज़्यादा खिलाफ हूँ, मगर ये आप लोग ये भी देखिए कि एक अहिंसक आदमी, सीधा सच्चा आदमी जिसके ऊपर कोई केस आज तक नहीं है, किसी ग्रुप को नहीं बिलोंग करता है, उसको क्यों ये सब करना पड़ा, ये ज़रूर सोचने वाली बात है। पूरे देश को ये चिंतन करने वाली बात है कि ऐसा क्या हो गया आखिर। मैं भी कम पढ़ा लिखा नहीं हूँ, मैंने भी M S C, P H D, L L B, मैं भी गोल्ड मेडलिस्ट हूँ। ऐसा नहीं है कि मैं नशे में था या मैंने कोई गोलियाँ खा रखी थी और मैं कुछ करके आया, ऐसा कुछ भी नहीं है। उन्होंने एक्शन किया, मेरा रिएक्शन था, ये जो भी था। तो आप इसके लिए जैसे लेना चाहें लीजिए, I am free to say this thing कि मैं फियरफुल नहीं हूँ किसी चीज़ के लिए, ना मुझे कोई इस बात का अफसोस है कि क्या हुआ क्या नहीं हुआ।
तेव्हा त्यांना मग असं समजतं की त्या सर्वोच्च न्यायालयाच्या त्या म्हणजे त्यांची जी वकिली होती ती सनद त्यांची रद्द करण्यात आली आणि मग त्यांची वकिली आता रद्द झालेली आहे. परंतु त्या इसमाचा एक मित्रांनो, माणूस ज्यावेळी सच्चा एखादी गोष्ट मनातून करतो त्यावेळी तिचा पश्चाताप त्याला होत नाही. तसं त्या किशोर जे राकेश आहेत त्यांना देखील याबाबतचा पश्चाताप झाला नाही. आता एखाद्या व्यक्तीला बूट भिरकावून मारलं ही चुकच गोष्ट आहे मित्रांनो, परंतु अशा एका वकिलाचा, एकाहत्तर वर्षाच्या वकिलाचा हा या बुद्धीला त्यांच्या असं का वाटलं की या गवईंवरती बूट फेकून मारावा, तर त्याचं कारण देखील मित्रांनो तसंच आहे. कारण आता दुसरं एक आता खासदार निलेश लंके यांनी म्हटलं की तुम्ही जातीवादी आणि असं वगैरे आहे ते, तर त्यांनी सांगितलं की हे जे सर्वोच्च न्यायालय आहे हे सर्व जातीवर सगळं सुरू आहे, संविधान देखील जातीवर आधारित आहे आणि आता जे राजकारण चाललंय हे देखील जातीवर आहे. परंतु खासदार निलेश लंके यांनी त्यांचा विरोध केला आणि सांगितलं की संविधाना संविधानानुसारच चाललं पाहिजे आणि त्या भूषण गवईंना जो म्हणजे बूट फेकून मारणं चूक होतं. ठीक आहे, आता तो ज्याचा त्याचा विषय आहे मित्रांनो, ज्या त्या पक्षाची एक नीती असते, रणनीती आपण म्हणतो. भारतातील सर्व पक्षांपेक्षा शरदचंद्र पवार यांच्या पक्षाची रणनीती आज उजीव ठरलेली आहे. कारण या अगोदर ज्या सुप्रीम कोर्टामध्ये हजारो वकील असतात, मग मित्रांनो ज्यावेळी सुप्रीम कोर्टांच्या जजचा, सर्वोच्च न्यायालयातील ज्या जे न्यायाधीश आहेत त्यांचा अशा प्रकारे जर अपमान झालेला असेल तर सर्व वकिलांनी खरं तर त्या ठिकाणी बंद पाळायला हवं होतं, सर्वांनी मोर्चा काढायला हवे होते. परंतु त्या ठिकाणी एक निषेध मोर्चा निघाला मित्रांनो, त्यामध्ये मोजून सात वकील होते. म्हणजे आपण विचार करू शकतो मित्रांनो, हे जे सर्व वकील होते यांना देखील ही गोष्ट पटलेली नाही, कारण ते हिंदू होते, त्यात बरेचसे हिंदू होते जे सच्चे हिंदू आहेत त्यांना ही गोष्ट पटलेली नाही. आता आपण विचार करू की तो जो राकेश कोण आहे, किशोर, त्याने असं मग का बूट फेकून मारलं? तर त्याला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा खासदार निलेश लंकेने देखील विचारलं, त्यांनी सरळ सांगितलं की आमची देवता ही विष्णू देवाला आम्ही दैवत मानतो, ब्रह्मा विष्णू महेश. आता शरदचंद्र पवार काँग्रेस कोणत्या देवांना देव मानते हे आपल्याला सांगता येत नाही, त्यांची रणनीती आहे. दलित मुस्लिम सोशलिस्ट सोशल इंजिनियर जे आहे तिच्या जीवावर आपण निवडून येऊ शकते हे त्यांना निश्चित कळालेलं आहे आणि त्याला जातीवाद म्हणतात. जातीवाद कुठं नाही मित्रांनो, प्रत्येक निवडणुकीत जातीवाद असतो. आता मराठा आरक्षण हे काय, हा जातीवाद नाही. धनगरांना आरक्षण पाहिजे हे काय, हा जातीवाद नाही. वंजारींना आरक्षण पाहिजे, ओबीसींना आरक्षण हवे, दलितांना आरक्षण हवे, सगळ्यांना आरक्षण हवे, हा जातीवाद नाही तर काय आहे? जातीवाद नसेल तर सगळे आरक्षण रद्द करा आणि जो खरंच गरीब आहे त्या आर्थिक निकषावरती हे आरक्षण द्या. कशात आरक्षण नाही? जाती जातीमध्ये टोप्या घालून मग खीरकुर्मा खाण्यासाठी का जातात हिंदू लोक? तो दाखवण्यासाठी असतं की आम्ही मुस्लिम समाजाच्या मागे उभे आहोत. आता मित्रांनो जर अशी उदाहरणं द्यायला गेलं तर खूप उदाहरणे, जातीवादावरतीच राजकारण चालतं आणि जातीवरतीच राजकारण चालतंय हे विसरून चालणार नाही. परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसला दलित आणि मुस्लिम यांच्या मतावरती जर भरोसा असेल तर ते असं आता इथून पुढे असंच होणार. त्यांना हिंदू मतांची गरज नाही, त्यांना ब्रह्मा विष्णू महेशाची गरज नाही, असंच यातून सिद्ध होतंय. आणि याचाच याच्याचमुळं हिंदू समाज आज जो बिथरला आहे मित्रांनो, जे राकेश किशोर आहे जे बिथरले आहेत ते का बिथरले तर आता ते सर्वांना माहीत असेल, पण कोणी सिरियसली घेतलं नाही. ज्यावेळी खजुराहो आणि मोहेंजोदडो जो पाकिस्तानात आहे, खजुराहो हे मध्य प्रदेशात ही प्राचीन शिल्प आहेत, ते शिल्प पाहण्यासाठी जगभरातून लोक येतात, परंतु भारतीयांना ते कदाचित माहीत नसेल, हिंदूंना त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण हिंदू समाज असाच आहे मित्रांनो. म्हणून या समाजावरती मोगलांनी राज्य केलं दोन तीनशे वर्ष, इंग्रजांनी दीड दीडशे वर्ष राज्य केले. ते लोक मुठभर होते. ज्यावेळी सहा सात करोड हिंदू होते त्यावेळी हे दहा वीस हजार फौज घेऊन तो अल्लाउद्दीन खिलजी वगैरे आले होते, मोहम्मद घोरी आला होता, आणि मग त्यांनी ह्या विखुरलेल्या या जातीवादामुळे विखुरलेल्या भारतीयांवरती हिंदू मुसलमान करणारे आज जसे असं जाती जातीत आपण राखीव जागावर पाहतो, यामुळे त्यांनी या देशावर राज्य केलं. आणि कधीही हिंदू आपसात भांडत राहणारे कधीही एक होणार नाही. हिंदू मुस्लिम कधी कितीही तुम्ही काही करा, हिंदू मुस्लिम एक होणार नाहीत. कोणी सर्व धर्मभाव पाळा तर कोणी सगळं संविधानानुसार चला. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, जोपर्यंत शेवटचा मुसलमान पाकिस्तानमध्ये जात नाही तोपर्यंत या फाळणी वाटणीला अर्थ नाही. हा जातीवाद नव्हता मित्रांनो. ज्यांनी संविधान लिहिलं होतं त्यांना पुढचा हा धोका कळत होता, जो महात्मा गांधी आणि पंडित नेहरूंनी देशाबरोबर खेळलेले आहे, या देशाचं वाटोळ या दोघांनी केलेलं आहे मित्रांनो. परंतु अजूनही काही लोकांचे डोळे उघडत नाहीत, त्यांना समजतंय सगळं, पण मतांसाठी हे जातीचं राजकारण सुरू आहे. तेव्हा आता तो ते जे भूषण गवई ते काय म्हटले होते, तर आपण पुन्हा ते खजुराहोमध्ये त्या ज्यावेळी मोहम्मद गोरी हा राक्षस म्हणजे कलियुगातील राक्षस म्हणूया त्याला, हा आक्रांत, हा सैतान, हा यवन ज्यावेळी भारतावर चाल करून आला आणि करोडो हिंदूंना तो म्हणजे करोडो हिंदू विभागलेले असल्यामुळे तो मारीत काटीत म्हणजे काशीचं विश्वेश्वर मंदिर असो, मथुरेचं असो, सगळे मंदिरे पाडत तोडत सोमनाथचं मंदिर पाडत आला. आणि ज्यावेळी मोहेंजोदडो त्या ठिकाणी गेला आपल्या खजुराहोमध्ये, त्या ठिकाणी त्याने विष्णूची एक सात फुटी भव्य मूर्ती होती, तिला हातोड्याने ती तुटत नव्हती, त्याला पडत नव्हती, त्यांनी तिचं मुंडकं त्या हातोड्याने ठोस ठेसून ठेसून मुंडकं म्हणजे नेस्तनाबूत केलं, मुंडकं उडवलं. आत्ता मित्रांनो याला दोन चारशे वर्ष झाली असतील, हे सर्वांना माहिती आहे. खजुराहो हे शिल्प शंकराचं बाजूला मंदिर आहे वगैरे असं, तिथं त्या ठिकाणी विष्णूची मूर्ती आहे. परंतु आज मितीपर्यंत भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा त्या विष्णूचं मुंडकं आपण ज्याला म्हणतो डोकं त्या देवाचं बसवलेलं नाही. तर त्या ठिकाणी एक दलाल म्हणून एक समजे होते, त्यांनी हेलपाटे घातले. प्राचीन ते काय ते कोणचे असतात त्या त्यांचे मंत्रालय त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं राज्य आल्यानंतर सुद्धा हिंदूंचे हे आले आहेत मित्रांनो. विष्णूची मूर्ती ते बसू शकत नाही, बसून देऊ शकत नाही. तिथे तर त्यांना कोणी आडवं आलं नाही. त्या ठिकाणी मुस्लिम आडवे आले नाहीत ना ख्रिश्चन आलेत ना दलित आलेत, ते हिंदूंचंच मंदिर आहे, विष्णूचीच मूर्ती आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी त्या विष्णूच्या मूर्तीला डोकं नाही. आणि त्यामुळं या ठिकाणी जे दलाल कोणी आहेत ते सुप्रीम कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी दावा दाखल केला. आता दावा दाखल करून घेण्याची वेळ आली त्यावेळी तो दावा ज्यावेळी सुप्रीम कोर्टाचे जज या भूषण गवई त्यांच्या समोर गेला, तर मित्रांनो यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं की हे आमचं काम आहे नाही, ते मी पुरातन विभाग विभाग जो आहे त्याच्याकडे जा आणि तुमची त्या ठिकाणी कैफियत मांडून तुम्ही न्याय मिळवा. किती सोपं आणि सरळ उदाहरण होतं मित्रांनो. पण पुन्हा एकदा जे खासदार म्हणतात ना राष्ट्रवादीचे जातीवाद हे करतात, पुन्हा एकदा त्या त्या ठिकाणी जातीवाद आला. आणि हे जे सर्वोच्च न्यायालयाचे जज आहेत हे बुद्धिस्ट आहेत, म्हणजे बुद्ध समाजाचे आहेत. मग यांना अर्थातच बुद्ध समाजाला म्हणजे हिंदूंविषयी नफरत आलीच, मुस्लिम समाजाला हिंदूविषयी नफरत आलीच. त्या ठिकाणी देखील तेच झालं. आणि ते गवई म्हटले की तुम्ही हे सगळं करताय पब्लिसिटीसाठी करताय, म्हणजे तुम्ही तुमच्या देवाला सा मुंडकं बसवण्याचं जे जॉब हे करताय, तुम्ही पब्लिसिटीसाठी करताय आणि तुम्हाला तुमचं जर इतकंच प्रेम आणि भक्ती तुमच्या विष्णू देवावर असेल, म्हणजे विष्णू भगवान ते तर विष्णूवरतीच म्हणले, तुमच्या विष्णूवर जर इतकी श्रद्धा असेल तर तुम्ही विष्णूकडेच मागा. हे तुमचं जे मूर्तीचं आहे ते मुंडकं म्हणजे आपण ज्याला म्हणतो ते बसून घ्या आणि विष्णूकडेच तुम्ही मागा, आमच्याकडे कशाला आले? याच्यावर जातीवाद आला नाही मित्रांनो. एखादा हिंदू जज असता तर असं म्हटलं असता का, जा तुम्ही तुमच्या विष्णूकडे जाऊन मुंडकी मागा, आमच्याकडे कशाला आले? तेव्हा त्या ठिकाणी जातीवाद झाला आणि ते जे गृहस्थ होते त्या कोर्टात त्यांची पित्त खवळलं की मित्रांनो अशा प्रकारचा आपल्या देवाविषयी एखादा जज असं कसं बोलू शकतो? आणि असं कुठल्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेलं आहे, जर एखादा इसम हिंदू अशा प्रकारचे देवांच्या मूर्ती त्या ठिकाणी मागण्यासाठी आला किंवा मूर्ती तुटलेल्या म्हणजे पुन्हा दुरुस्त करण्यासाठी आला, त्यांना सांगायचं ते तुमच्या देवाकडे मागा, असं कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे? तेव्हा म्हणजे याचा अर्थ संविधान आणि ते सर्वोच्च न्यायालयाचे जज हिंदूंच्या देवापेक्षा मोठे आहेत. हिंदूंच्या देवाला ते काही बोलले तर हिंदूंनी काही बोलायचं नाही. हेच जर ते कधी जर त्यांच्या मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलले असते तर आज अख्खा हिंदुस्थान पेटून उठला असता. परंतु हिंदू आपण म्हणतो ना झोपी गेलेले आहेत, जागे आहेत पण डोळे झाकलेत, म्हणजे हिंदूंनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. त्यामुळे हे कोणीही उठसूट त्यांच्या देवतांवरती देवांवरती बोलतंय. इतिहासात यांची देवळं फोडले तरी सुद्धा आता हिंदूंनी हिंदूंचं राज्य आलं तरी सुद्धा विष्णू भगवानाला डोकं बसू शकत नाही, ती मूर्ती त्या ठिकाणी दुसरी बसू शकत नाही. हे मोदींचं भाजपचं सरकार, हे जे महाराष्ट्रात फडणवीस यांचं सरकार, हे एक विष्णूची मूर्ती जर रिपेअरिंग करत नसेल तर हे कोणत्या तोंडाने हिंदुत्वाची वार्ता करतात? कोणत्या तोंडाने यांना हिंदूंची मतं पाहिजेत? मग आता हे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे विष्णू भगवान विष्णू ब्रह्मा यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत, एक तर दलितांच्या बाजूने, आधी त्या ठिकाणी नगरमध्ये सुद्धा आपण बघितलं कळमकर जे कोण आहेत त्यांनी मुस्लिम समाजाचं ज्यावेळी तो रस्ता रोको झाला लाठीचार्ज, त्यावेळी त्या ठिकाणी हिंदूंवरतीच दोष दिला आणि मुस्लिम समाजाच्या दाढ्या कुरवाळल्या. त्यांना हिंदू मुसलमानांचे मतं पाहिजेत, हिंदूंची मताची त्यांना गरज नाही. आता त्यांना माहिती आहे आज ना उद्या मुसलमान मतं वाढणार आहेत, जर त्या ज्यावेळी ती मतं वाढतील त्यावेळी ते आपल्यालाच मिळतील आणि मग त्यासाठी त्यांची ती बाजू घेतात. आता हे दलितांचे दुसरे त्यांचे खासदार बाजू घ्यायला लागले, परंतु हिंदू समाज मात्र आजही गप्प आहे. कारण हिंदूंना माहिती आहे आता जे गवई म्हटली पब्लिसिटी कशी असते ते आता जी सुरू झालेली आहे गवईंच्या बाजूने, त्याला पब्लिसिटी गवई साहेब म्हणतात. परमेश्वराचं मुंडकं उडवलेलं ते जो दुरुस्तीला आलाय तो पब्लिसिटी करण्यासाठी नव्हता आला, तो तन मन धनाने आपल्या देवासाठी त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यासाठी आला होता. असो मित्रांनो, आता मतांसाठी हा जातीवाद सुरू आहे. प्रत्येक जाती जातीचे आता मसीहा आपण होण्याची शर्यत आता एक सुरू झालेली आहे. कारण आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, महानगरपालिकांच्या आल्यात, असता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आल्यात, तेव्हा आता प्रत्येक जातीचं गणित आता लावलं जाईल, कोणत्या जातीचं काय करायचं ते केलं जाईल. आणि मराठा असतील किंवा हिंदू सगळे ही मतं गृहीत धरले त्या लोकांनी. फक्त आता त्यांना दलित आणि मुस्लिम या मतावरती भरोसा आहे. ही एक गठ्ठा मतं आपल्याला मिळाली आणि हिंदू तर आपल्याला मतं देतीलच. शेतकऱ्यांची आपण कैवारी आहोत, म्हणजे आपली निवडणूक सोपी होईल. हा सरळ अर्थ आहे. यांना काही हिंदू धर्माशी घेणं नाही, यांना हिंदू दैवतांशी घेणं नाही, यांना कशाशी काही घेणं नाही, यांना जातीवाद करून मतं मिळवायचे फक्त, असा हा सरळ अर्थ होतो. तर आम्ही तो जो कोणी किशोर राकेश किशोर आहे त्याला आम्ही सलाम करतो की तो सच्चा हिंदू आहे आणि त्यांनी ते केलेलं कृत्य गैर असू शकतं, त्याने ती चूक केली, त्याचं जे त्याच्या ज्या भावना आहेत ते दाखवण्याचं त्याचं कृत्य चुकीचं असेल, पण त्याच्या मनात जे आपल्या परमेश्वराविषयी तळतळ होते मित्रांनो, तिला आम्ही सलाम करतो. त्याने जे कृत्य केलं ते चुकीचं होतं. त्याचे अनेक तो स्वतः वकील होता, त्यांनी युक्तिवाद करायला पाहिजे होता, त्यांनी केस टाकायला पाहिजे होती या गवईंवरती, अशा आमच्या हिंदूंचे का तुम्ही अपमान करता, असं सुमेट वगैरे करता येतं मित्रांनो. परंतु असो, तो आता न्यायालयाचा विषय, जे आम्हाला वाटलं ते आम्ही बोललो त्या रोखठोकमध्ये. चूक आहे की बरोबर हे आता प्रेक्षकांनी ठरवावं. तर तेच मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.